कुत्र्यांच्या तावडीतून बिबट्याची सुटका, धाडसी तरुणांनी बिबट्याला पकडलं. शाहूवाडीतील हारुगडेवाडीत धाडसी रेस्क्यू, वनविभागाने घेतला ताबा. शाहूवाडी तालुक्यातील हारुगडेवाडी येथील तरुणांनी गुरुवारी रात्री अत्यंत धाडसी कृत्य करत उसाच्या शेतात घुसलेल्या एका बिबट्याला जिवंत पकडलं आहे. कुत्र्यांच्या तावडीतून बिबट्याची सुटका करून त्याला दोरीने बांधून ठेवलं आणि त्यानंतर वनविभागाच्या पथकाने रात्री उशिरा त्याला सुरक्षित ताब्यात घेतले. या धाडसाचे सर्वत्र कौतुक होते आहे. हारुगडेवाडी येथील माळवाडी शेत परिसरात रात्री साडेसातच्या सुमारास कुत्र्यांचा मोठा दंगा सुरू होता. गावातील नागरिकांनी त्या दिशेने धाव घेतली असता बिबट्याला कुत्र्यांनी उसाच्या शेतात घेरल्याचं लक्षात आलं. मोठ्या दंगलीमुळे बिथरलेला बिबट्या एकटा झाडावर चढला, मात्र तोल जाऊन तो खाली पडताच गावातील निर्भीड तरुणांनी लगेच धाव घेतली. कुत्र्यांच्या तावडीतून बिबट्याची सुटका करून अत्यंत कौशल्याने आणि धाडसाने त्याला दोरीने बांधून ठेवले आणि लगेचच त्या घटनेची माहिती वन विभागाला देण्यात आली. बिबट्याला जिवंत पकडल्याची बातमी गावात आणि परिसरात वाऱ्यासारखी पसरली आणि त्यामुळे घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. रात्री साडेनऊच्या सुमारास वन विभागाची रेस्क्यू टीम हारुगडेवाडीत दाखल झाली. त्यांनी दोरीने बांधलेल्या या बिबट्याला सुरक्षित ताब्यात घेतले आणि पुढील कार्यवाहीसाठी घेऊन गेले. एका बिबट्याचा जीव वाचवून त्याला जिवंत पकडण्याच्या या अद्वितीय धाडसाबद्दल हारुगडेवाडीतील या तरुणांचे सर्व स्तरातून कौतुक होते आहे. त्यांच्या सतर्कतेमुळे आणि धाडसामुळे बिबट्याला कोणतीही इजा न होता त्याला सुरक्षित पकडण्यात यश आलं आहे. Bureau report, S B N Marathi, Shahuwadi.